Hello friends, welcome back to my new vlog. आता लवकरच श्रावण चालू होणार आहे आणि बऱ्याच जणांचे उपवास देखील असतील, पण उपवास करणं हे आपल्या शरीरासाठी खूप जास्त उत्तम मानलं जातं. उपवास केल्यामुळे आपली बॉडी जी आहे ती डिटॉक्स व्हायला मदत होते. सोबतच उपवास केल्यामुळे बॉडी निरोगी राहते आणि आपले बॉडी जे आहे, शरीर जे आहे ते टोन करायला मदत होते. आणि तज्ज्ञांच्या मते उपवास करणं हे आपल्या शरीराला संतुलित ठेवण्यासाठी एक चांगला उत्तम मार्ग आहे. वजन कमी करण्यासाठी उपवास करणं हा एक उत्तम मार्ग आहे. तसेच उपवासाच्या दिवशी आहाराची काळजी न घेतल्यामुळे वजन देखील वाढू शकतं. त्यामुळे उपवासाच्या दिवशी तुम्ही सात्विक आणि हलका असा आहार घेतला पाहिजे, ज्यामध्ये फळे, दूध, दही किंवा इतर अशा साबुदाणा अशा भरपूर गोष्टी येतात. वरीचे तांदूळ तुम्ही खाऊ शकता. तर आहार आपला जितका वजन कमी करण्यासाठी महत्त्वाचा आहे तितकंच वजन कमी करण्यासाठी उपवासाच्या दिवशी सुद्धा आपला काही गोष्टी फॉलो करणं आपल्याला गरजेचं आहे. कारण उपवासाच्या दिवशी तळलेलं किंवा अशा अनहेल्दी गोष्टी आपण खात असतो, चिप्स झालं, वडे झाले, तर अशा तेलकट गोष्टी खाल्ल्यामुळे आपलं एका दिवसामध्ये देखील आपल्या बॉडीमध्ये चेंजेस येऊ शकतात, वजन वाढीला ते कारणीभूत ठरू शकतं. आता बऱ्याच जणांचे उपवास महिनाभराचे असतील, काही जण उठता बसता उपवास धरतात, काही जण फक्त सोमवार धरतात, काही जण फक्त शनिवारचा उपवास धरतात. तर तुमच्या सोयीनुसार या डाएट प्लॅनमध्ये तुम्ही चेंजेस करू शकता. Changes in the sense changes काही करायचे नाही आहेत, एवढंच की ज्या गोष्टी, तर काही गोष्टी लोकं खातात, काही गोष्टी उपवासाच्या वेळी खात नाहीत, काहींकडे वेगळ्या गोष्टी खाल्ल्या जातात, काहींकडे वेगळ्या गोष्टी खाल्ल्या जातात. जसं की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मला वाटतंय जिरं वगैरे उपवासाच्या दिवशी खाल्लं जात नाही, काही काहींकडे काकडी खाल्ली जाते, काहींकडे खाल्ली जात नाही. आता त्या तुमच्या सोयीनुसार तुम्ही गोष्टी ज्या खाता त्या तुम्ही इथे इन्क्लूड करा, ज्या तुम्ही नाही खात त्या तिथे स्किप करायच्या आहेत. तर चला लगेचच आपला उपवासाचा जो डाएट प्लॅन आहे, आहार आहे, जो तुम्ही श्रावण महिन्यासाठी सुद्धा फॉलो करू शकता किंवा इतर तुमच्या कोणत्याही दिवशी कोणतेही उपवास असतील, जसं की आषाढी असते, संकष्टी असते, अजून बरेच आपले उपवास असतात, तर त्या तर त्या उपवासांच्या दरम्यान तुम्ही हा आहार नक्कीच घेऊ शकता. चला तर मग सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला काय घ्यायचंय? सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे सात वाजता, सहा ते सात वाजता तुम्हाला उठल्या उठल्या गरम पाण्याचा एक मस्त ग्लास प्यायचा आहे. आता तुमच्याकडे जर लिंबू चालत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं अर्ध लिंबू पिळायचंय, छान तुम्ही ते पाणी सकाळी सकाळी घ्यायचं आहे. बॉडीला चांगलं डिटॉक्स करतं आणि लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं, सोबतच फॅट बर्निंग करायला ते मदत करतं. त्यानंतर तुम्हाला सकाळी सकाळी सात आठ वाजता उठल्या उठल्या जर काही खायचं असेल, जेव्हा तुम्ही गरम पाणी पिता त्या गरम पाण्यासोबतच तुम्ही पाच बदाम रात्रभर भिजवत ठेवायचेत आणि दोन अक्रोड ते तुम्हाला खायचे आहे, ज्याच्यातून तुम्हाला प्रोटीन आणि हेल्दी फॅट्स मिळणार आहेत.
त्यानंतर तुम्हाला आठ ते नऊ वाजता करायचा आहे ब्रेकफास्ट, म्हणजे तुमचा सकाळचा नाश्ता करायचा आहे. नाश्त्यामध्ये तुम्हाला काय घ्यायचंय, नाश्त्यामध्ये तुम्हाला पहिला ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रूटची स्मूदी घ्यायची आहे. आता फ्रूटच्या स्मूदीमध्ये तुम्ही केळी वापरू शकता, सफरचंद वापरू शकता, पण कोणत्याही पद्धतीची साखर तुम्हाला वापरायची नाहीये. जसं मी नेहमी सांगत असते, वजन कमी करायचं असेल तर साखर तुम्हाला स्किप करायची, अवॉइड करायची. तर आता ही स्मूदी कशी बनवायची, तर आता मी नेहमी माझ्या हजबंडसाठी, माझ्या मिस्टरांसाठी डेली त्यांना मी वेट गेनसाठी स्मूदी बनवत असते. तर त्या पद्धतीची स्मूदी तुम्ही बनवू शकता. ते वेट लॉससाठी सुद्धा ती स्मूदी चांगली आहे. त्याच्यामध्ये फक्त प्रमाण काय काय घ्यायचं, तुम्ही त्याच्यात फ्रूट घेऊ शकता, ॲपल घाला किंवा बनाना घाला एक, दूध घालायचे तुम्हाला, लो फॅट मिल्क वापरायचे कारण आपण ती वेट लॉसमध्ये खातोय. लो फॅट मिल्क घ्या, त्याच्यामध्ये काही दोन तीन बदाम जे तुम्हाला भिजवत ठेवायचे रात्रभर, अक्रोड घाला एखादं, आणि गोड स्वीटनेससाठी तुम्ही त्याच्यामध्ये काळे मनुके घालू शकता, किंवा मग तुम्ही तुमच्याकडे डेट्स असतील ते थोडेसे ओले करून थोडेसे भिजवून ते घाला. मस्त अशी तुमची यम्मीशी स्मूदी उपवासासाठी तुमची तयार होईल. पोट चांगलं भरलेलं राहणार आहे आणि मस्त अजिबात तुम्हाला जास्तीची अजिबात क्रेविंग होणार नाही, गोड खाण्याची सुद्धा इच्छा होणार नाही, इतकं छान पोट भरेल. तर ह्या तुमचा पहिला ऑप्शन होता स्मूदीचा. किंवा मग तुम्ही एक वाटी राजगिऱ्याच्या लाह्या घेऊ शकता दुधासोबत, किंवा मग तुम्हाला फ्रूट चाट घ्यायचा असेल ज्याच्यामध्ये पपई, केळी, सफरचंद, डाळिंब, ती फ्रूट प्लेट तुम्ही एक छान छोटासा बाउल भरून ते तुम्ही घेऊ शकता. सोबतच जर तर हे झालं तुमचं ब्रेकफास्ट आणि सकाळचं. त्यानंतर ब्रेकफास्ट झाल्यानंतर जर तुम्हाला जेवण आणि ब्रेकफास्टच्या मध्ये जर पुन्हा भूक लागली, काहीतरी खायचं असेल तर मग तुम्हाला काय खायचंय, मिड मॉर्निंग म्हणजे सकाळचा ज्याला आपण मध्य सकाळ ज्याला आपण म्हणतो, तर मध्य सकाळी तुम्हाला भूक लागली तर तुम्ही एक ग्लास ताक घ्यायचंय, तुमच्या पचनासाठी चांगलं आहे आणि शरीर हायड्रेट ठेवतं. किंवा तुम्ही संत्री, एक संत्री किंवा एका मोसंबीचा सरबत घेऊ शकता, म्हणजे ज्यूस घेऊ शकता एक ग्लास भरून, विदाऊट शुगर, कोणत्याही पद्धतीची साखर त्याच्यामध्ये ॲड करायची नाही. नंतर तुम्हाला एक ते दोन वाजता दुपारी जेवण करायचं आहे. जेवणामध्ये तुम्ही काय घेऊ शकता, तर जेवणामध्ये जी राजगिऱ्याची किंवा शिंगाड्याची भाकरी आपण ज्याला म्हणतो, जी बऱ्याच जण आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी बनते उपवासाच्या दिवशी, तर ती भाकरी तुम्हाला खायची आहे. त्याच्यासोबत तुम्ही पनीर जर तुमच्या इथे चालत असेल तर पनीरची भाजी खावा. पनीर दुधापासून बनलेलं असतं, ते चालतं, पण ज्यांच्याकडे नाही चालत त्यांनी बटाट्याची भाजी, शेंगदाणा, हिरवी मिरची वगैरे घालून बनवा आणि ती भाजी तुम्ही त्या भाकरीसोबत खाऊ शकता. तर हा एक पहिला ऑप्शन आहे तुमच्यासाठी दुपारच्या जेवणाचा, उपवासाच्या दिवशी हेल्दी ऑप्शन.
किंवा मग त्याच्याऐवजी तुम्ही वरईचं भगर ज्याला भगर ज्याला आपण म्हणतो त्याचा भात आपण बऱ्याचदा बनवतो, तर वरईचा तांदूळ तुम्ही बन त्याचा भात बनवू शकता. त्याच्यासोबत तुम्ही शेंगदाण्याची मस्त पातळसर आमटी बनवा. पचायला खूप हलकी असते वरईचा तांदूळ, त्यामुळे प्रोटीन सुद्धा भरपूर असतात, निरोगी फॅट्स असतात त्याच्यामध्ये. तर हे दोन तुमचे ऑप्शन झाले. किंवा तिसरा ऑप्शन जो आहे तो तुम्ही रताळ्याचा शिरा बनवू शकता. त्याच्यामध्ये थोडेसे काजू, बदाम, तूप कमीत कमी घालायचे, मस्त थोडेसे ड्रायफ्रुट्स घालून तुम्ही हा रताळ्याचा शिरा बनवू शकता. स्वीटनेस ॲड करायचा नाहीये, जेवढा रताळ्याचा स्वीटनेस आहे, गोडपणा आहे, तेवढा पुरेसा आहे. तर हे झालं तुमचं दुपारचं जेवण. त्यानंतर जर तुम्हाला संध्याकाळी पुन्हा भूक लागली, रात्रीच्या जेवणाच्या आधी जर तुम्हाला भूक लागली आणि काहीतरी थोडंसं तरी खायचंय अशी जेव्हा इच्छा होईल तेव्हा पुन्हा एकदा तुम्ही फ्रूट चाट घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही केळी, सफरचंद, तुमच्या आवडीचे फ्रूट्स घाला, ते फ्रूट चाट घ्या किंवा एखादं फ्रूट कोणतंही तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता, कोणतंही फ्रूट एक खाऊ शकता. किंवा त्याऐवजी जर तुम्हाला थोडेसे चार पाच चमचे भाजलेले शेंगदाणे खायचे आहेत किंवा त्याच्याऐवजी ग्रीन टी घेऊ शकता, ब्लॅक टी घेऊ शकता किंवा ब्लॅक कॉफी घेऊ शकता जर चालत असेल तर, पण साखर नाही ॲड करायची. ग्रीन टी किंवा ब्लॅक टीच घ्यायची, त्याच्यामध्ये साखर नसली पाहिजे. आलं चालत असेल तर आलं कुटून टाका, तुळस चालत असेल तर तुळस घाला. आयुर्वेदिक असा मस्त कोणताही चहा बनवून तुम्ही इव्हनिंगच्या वेळी घेऊ शकता. किंवा मग तुम्ही चार पाच चमचे भाजलेले रोस्टेड पीनट जे असतात विदाऊट सॉल्ट आपल्या घरी आपण भाजून ठेवतो उपवासाच्या दिवशी कूट बनवण्यासाठी ते. तर हा झाला तुमचा संध्याकाळचा नाश्ता. त्यानंतर रात्रीचं जेवण तुम्हाला सात ते आठच्या दरम्यान करायचंय. रात्रीच्या जेवणामध्ये एक तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता, सोबत मस्तपैकी दही घ्यायचं आहे, किंवा साबुदाणा खिचडी आणि दही जर नसेल खायचं तर तुमच्यासाठी दुसरा ऑप्शन म्हणजे किंवा मग तुम्ही दुधी भोपळ्याचं सूप, आता काहींकडे दुधी भोपळा चालतो, जसं की तुम्हाला मी स्टार्टिंगलाच म्हणलं, ज्या गोष्टी तुमच्याकडे चालत नाहीत त्या तुम्ही स्किप करा. दुधी भोपळ्याचं सूप किंवा सूप किंवा मुगाचं कढण ज्याला आपण म्हणतो ते एक वाटी तुम्ही रात्रीच्या वेळी भूक लागल्या सॉरी रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकता. किंवा दुसरा जो ऑप्शन आहे तो म्हणजे पनीरची भाजी आणि काकडी याचं सॅलड तुम्ही बनवू शकता, किंवा पनीरची भाजी थोडीशी बनवायची कमी तेलामध्ये, पुन्हा सांगते, आणि काकडी मस्तपैकी तुम्ही त्याच्यामध्ये सॅलड म्हणून तुम्ही ती खाऊ शकता. काकडी चालते, आमच्याकडे पण चालते काकडी, आणि जे आपण हॉटेलमध्ये वगैरे जरी खाल्लं तरी बऱ्याचदा बघा काकडीची आणि दही घातलेली चटणी आपल्याला सर्व करतात उपवासाला. तर काकडी तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही काकडी आणि पनीरची भाजी घ्यायची आहे. जर हे दोन्ही पण तुमच्याकडे चालत नसेल तर साबुदाणा खिचडीचा ऑप्शन तर तुम्हाला मी दिलाच आहे रात्रीच्या जेवणामध्ये.
तर अशा पद्धतीचा संतुलित आणि व्यवस्थित असा आहार तुम्हाला उपवासाच्या दिवशी देखील तुम्ही घेऊ शकता आणि तुमचं वजन वाढू न देण्यासाठी तुम्हाला बेस्ट असा हा उत्तम आहाराचा पर्याय मी तुमच्यासोबत शेअर केलेला. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी झोपायच्या आधी तुम्हाला हळद घातलेलं दूध प्यायचंय, ज्याने तुमचं पचन चांगलं होतं, झोप चांगली येते, तुम्हाला सोबतच कॅल्शियम मिळतं, शरीराला कॅल्शियमची सुद्धा तितकीच गरज असते. तर झोपायच्या आधी तुम्ही आठ नऊ ते दहाच्या दरम्यान तुम्ही हे दूध घ्यायचंय एक ग्लास भरून. सोबतच काही महत्त्वाच्या टिप्स या डाएट सोबत तुमच्यासोबत शेअर करा करणार आहे. पहिली म्हणजे भरपूर पाणी प्यायचंय, बॉडीला अजिबात डिहायड्रेट होऊ द्यायचं नाहीये. सात ते आठ ग्लास, आठ ते दहा ग्लास तरी पाणी तुम्ही किमान पिलंच पाहिजे, कारण पाणी हे नैसर्गिक तुमच्यासाठी आपण जे म्हणतो ना डायजेशन जास्त चांगलं करण्याचं काम करतं, जे तुम्हाला वेट लॉसला देखील मदत करतं, कारण पाणी आपल्या शरीरासाठी खूप जास्त महत्त्वाचं असतं. दुसरं म्हणजे साखर तुम्हाला पूर्णपणे बंद करायची, साखर खाणं टाळायचं आहे. साखरेच्या ऐवजी खजूर तुम्ही खाऊ शकता किंवा मध, ते सुद्धा कमी प्रमाणामध्ये. जर स्वीटनेस, जर गोड खाण्याची इच्छा झाली तर कमी प्रमाणात खायचंय. पुढचं नेक्स्ट म्हणजे तळलेले वडे, जसं की साबुदाणा वडे असतील, बटाट्याचे वडे असतील किंवा उपवासाचं बरंच पुऱ्या आहे ते बरंच हल्ली निघालेलं आहे, तर तसलं तळलेलं काहीही न खाता संतुलित आणि हेल्दी आहारच तुम्हाला घ्यायचा आहे. सोबतच छोटं थोडं थोडं घ्या आणि थोडं थोडं खावा, एकाच वेळी जास्त खाण्याऐवजी थोडं थोडं घ्या आणि खावा. या आहार योजनेमुळे तुम्ही उपवासा दिवशी देखील निरोगी राहू शकता आणि तुमचं वजन न वाढू देण्यासाठी स्वतःला तुम्ही वाचवू शकता. कशी वाटली ही योजना हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि कोण कोण हा उपवासाचा आहार या श्रावण महिन्यामध्ये फॉलो करणार आहे आणि आपलं वजन वाढू न देण्यासाठी हा डाएट प्लॅन सुरू करणार आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. मला आवडेल तुमच्या कमेंट्स वाचायला. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. एक लाईक नक्की करा. तुम्ही अजिबातच व्हिडिओला लाईक्स करत नाही, कमेंट देखील करत नाही. प्लीज लाईक करा. एवढा सुंदर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कमेंट देखील करा आणि सोबतच अशाच कंटेंटसाठी सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.